नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन एकदम सुंदर व जबरदस्त अशी गवळण घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
काय करावे करावे हरीला, काय करावे करावे हरीला, काय करावे करावे हरीला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला. काय करावे करावे हरीला, काय करावे करावे हरीला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला. मी आजच नवा काढीला, किती हौसेने नेसायला, मी आजच नवा काढीला, किती हौसेने नेसायला, किती हौसेने हौसेने नेसायला, किती हौसेने हौसेने नेसायला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला. काय करावे करावे हरीला, काय करावे करावे हरीला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला. सासू विचारील मजला, का गेली सरास क्रीडेला, सासू विचारील मजला, का गेली सरास क्रीडेला, का गेलीस गेलीस रास क्रीडेला, का गेलीस गेलीस रास क्रीडेला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला. काय करावे करावे हरीला, काय करावे करावे हरीला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला.
असा किती छळसी भक्ताला, नामात्मचरणी रंगला. असा किती छळसी भक्ताला, नामात्मचरणी रंगला, नामात्मचरणी रंगला, नामात्मचरणी रंगला. शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला. काय करावे करावे हरीला, काय करावे करावे हरीला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.